नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे तेवीस ऑगस्ट, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला आपल्याला जे आहे कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता जास्त राहणार आहे व कोणत्या भागामध्ये आपल्याला पावसाचा शक्यता कमी राहील, तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये कालपासून जे आहे राज्यातील पावसाचा जोर वाढलेला आहे आणि आज आहे बावीस ऑगस्ट आणि आज दुपारनंतर आपल्याला बऱ्याचशा भागामध्ये पावसाने जोरदार हजेरी आपल्याला काही भागामध्ये पाहायला मिळाली आहे. आणि तसेच आज मध्यरात्रीपर्यंत आपल्याला काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तर जाणून घेऊया कोणते आहेत ते जिल्हे. तर आज मध्यरात्रीपर्यंत आपल्याला जे आहे मराठवाड्यामध्ये बीड, माजलगाव, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच जे आहे अकोला, अमरावती आणि चंद्रपूर, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि तर या भागामध्ये आपल्याला जे आहे आज मध्यरात्रीपर्यंत म्हणजे आज रात्री बारा वाजेपर्यंत राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळू शकते. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज मध्यरात्रीच्या नंतर राज्यातील पावसाचा जोर कमी हो म्हणजे पावसाची शक्यता आपल्याला कमी राहील, म्हणजे हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे आज मध्यरात्रीनंतर. तर फक्त जे आहे आज मध्यरात्रीपर्यंत मराठवाड्यामध्ये आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे भाग बदलत काही भागामध्ये जोरदार तर काही भागामध्ये आपल्याला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तर शेतकरी तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्या दिनांक आहे तेवीस ऑगस्ट, तर उद्या जे आपल्याला सकाळपासून तर उद्या सकाळच्या दरम्यान नेहमीप्रमाणे आपल्याला जे आहे राज्यातील हवामान जे आहे सकाळपासून ते दुपारपर्यंत म्हणजे दुपारी अकरा वाजेपर्यंत अकरा ते बारा वाजेपर्यंत जे आहे आपल्याला हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे आणि उद्या सकाळच्या दरम्यान स सूर्यदर्शन होईल आणि दुपारनंतर राज्यामध्ये ढगाळ वातावरण तयार होण्यास सुरुवात होईल आणि दुपारनंतर ते म्हणजे सायंकाळच्या दरम्यान आपल्या राज्यातील काही भागामध्ये विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आज उद्याच्याला दुपारच्या दरम्यान आपल्याला जे आहे उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये पावसाला जे आहे सुरुवात होईल आणि हा पाऊस दुपारच्या दरम्यान आपल्याला संपूर्ण मराठवाड्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी उद्याच्या दुपारच्या दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळेल. तर त्यामध्ये जे आहे आपल्याला वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, लोणार, जितूर, हिंगोली, वाशिम, परभणी, ना माजलगाव तसेच जे आहे पैठण, श्रीरामपूर, मनमाड आणि मालेगाव, चिखली या भागामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला जे आहे उद्या दुपारच्या दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळेल.
आणि तसेच जे आहे उद्या दुपारच्या दरम्यान इतर भागामध्ये आपल्याला फक्त हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला राहील. आणि दुपारनंतर म्हणजे सायंकाळच्या दरम्यान उद्या सायंकाळच्या दरम्यान जे आहे पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, पंढरपूर तसेच जे आहे धाराशिव आणि लातूर, अकलूज, बार्शी, तुळजापूर, पेठ, केज, जामखेड, करमाळा, दौंड, उदगीर आणि बारामती, परळी, माजलगाव, परभणी आणि नांदेड या भागामध्ये उद्या सायंकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि इतर जिल्ह्यामध्ये उद्या सायंकाळच्या दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला राहील. तर शेतकरी मित्रांनो, हा पाऊस जे आपल्याला उद्या जवळजवळ रात्रीपर्यंत म्हणजे फक्त नऊ वाजेपर्यंत या ठिकाणी राहील आणि नऊ वाजेपर्यंत मुंबई आणि तसेच जे आहे कोकण भागामध्ये, पूर्व विदर्भामध्ये आपल्याला जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यान हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तसेच उद्या रात्रीच्या दरम्यान मध्यरात्रीपर्यंत आपल्याला जे आहे मराठवाड्यामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे आज जसे वातावरण आहे तसेच उद्याच्याला रात्रीच्या सर दरम्यानसुद्धा तसेच वातावरण आपल्याला जे आहे पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये फक्त जे आहे दुपारनंतर राज्यामध्ये पावसासाठी पोषक वातावरण तयार होते आणि त्यानंतर पावसाला जे आहे दुपारनंतर सुरुवात होते आणि जवळजवळ रात्रीपर्यंत आपल्याला राज्यामध्ये भाग बदलत जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये फक्त रात्री मध्यरात्रीपर्यंतच आपल्याला राज्यामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल आणि मध्यरात्रीनंतर ते जवळजवळ पा दु उद्याच्याला दुपारपर्यंत हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे. आणि तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्या तर आपण या ठिकाणी आता उद्याचा हवामान अंदाज या ठिकाणी या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. आणि हा पाऊस अजून किती दिवस आहे तर शेतकरी मित्रांनो, अजून राज्यामध्ये आपल्याला जे आहे पंचवीस तारखेपर्यंत राज्यामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी राहील, म्हणजे रविवारपर्यंत. तर मागच्या रविवारी जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात झाली होती आणि जवळजवळ या रविवारपर्यंत जे आहे राज्यामध्ये पावसाला जे आहे आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि अजून दोन ते दोन दोन ते तीन दिवसच राज्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी राहणार आहे. आणि सव्वीस तारखेपासून राज्यातील हवामान म्हणजे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे. सव्वीस तारखेपासून ते जवळजवळ राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील. पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार नाही. फक्त जे आहे राज्यामध्ये फक्त पुढील दोन ते तीन दिवसच जे आहे राज्यातील पावसासाठी या ठिकाणी पोषक वातावरण आहे. तर या दोन ते तीन दिवसामध्येच राज्यामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी राहील. आणि त्यानंतर सव्वीस तारखेपासून म्हणजे सोमवारपासून हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये आज क चांगला पाऊस झाला का खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या भागामध्ये पावसासाठी अजून पावसाला या ठिकाणी गरज आहे का, कोणत्या भागामध्ये तुम्हाला या ठिकाणी अंदाज जाणून घ्यायचा आहे ते सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये फक्त जे आहे पुढील दोन ते तीन दिवसच राज्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल आणि त्यानंतर हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये तसेच पुढील महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये जे आहे राज्यासाठी राज्य सप्टेंबर महिन्यात हवामान पावसासाठी या ठिकाणी चांगला पावसाची शक्यता आपल्याला सप्टेंबर महिन्यामध्ये पाहायला मिळणार आहे. फक्त या महिन्यामध्ये आपल्याला थोडंफार म्हणजे खूपच कमी पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली आणि फक्त पुढील महिन्यामध्ये या ठिकाणी चांगल्या पावसाची शक्यता रा राहणार आहे. फक्त याच रा महिन्यामध्ये पावसाची पावसासाठी जे आहे वातावरण खूपच कमी या ठिकाणी पाऊस या ठिकाणी आपल्याला खूपच या ठिकाणी कमी पाहायला मिळालेला आहे. आणि काही भागामध्ये तर पावसासाठी म्हणजे पाऊस जे आहे झाला नाही, काही भागामध्ये जे आहे चांगला पाऊस झाला, काही भागामध्येच पहा अजूनही जे आहे जे आहे पावसासाठी या ठिकाणी वातावरण आपल्याला कमीच पाहायला मिळालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान जाणून घेण्यासाठी धन्यवाद.